मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आपल्या पॉईंटवर. आता गळा बघणं सुरुवात केलेली आहे आपण. पहिलाच आला आपल्याला डोकड्या मासा, हे असा छोटा. तर बघू आपण वाम कधी निघते आपल्याला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर. आपण लावलं तर वामट माशासाठी गळ. तर बघू आपण वाम मासे निघते का आपल्याला. भातका मासा आला. डोकड्या मासा आला. वामसाठी लावलं, डोकड्या मासा येऊ राहिला, भातका मासा येऊ राहिला.
तर साहित्य लागला आज. का आधी आज चल. तरी ना पाठी जाऊया ना. माझ्याकडे सोनार तो रात घेऊन दुसरं का होणार?
दुरडा आहे रे वान. नाचे वान हो. करम रे नाही. हमें नहीं करना, हमने कहाँ जाना. मित्रांनो, वांब आली वाटतं मोठी. आहे ना रे, वांबच आहे ना? काय मित्रांनो, भातका मासा आला. वा, सुपर, दोन भतके. हे असे, हे असे दोन गळाला दोन भतके. हे असे भतके मासे मित्रांनो, मोठ्ठाले मोठ्ठाले. मित्रांनो, या भतके माशासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आपल्याला. बघा कसा अडकला गळामध्ये.
दोन्ही पण दिले आपण याच्यात टाकून. पुढं बघू वाम निघती का मोठी 1 किलोची. काय लावू निघन का मोठी वांबट का निघन? नाही निघणार मित्रांनो वाम आपल्याला. गळं थोडंच बाकी राहिले, आत आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळे वाम नाही निघणार. एक काय तर आलं बघा, काय ते बनिया मासा, छोट्या साईजचा बनिया मासा आला. हे असं बनिया मासा असतो मित्रांनो. असे डोक मासे असते, मरळ मासा म्हणते याला, छोटा. मित्रांनो दावण खतम झाली आपल्याला, एक बी वाम नाही लागली आपल्याला. ते पुढं डोकले पडलेलं आहे एक मोठा, छोटा आहे मोठा नाही आहे. बघा तसा डोकड्या आहे त्या डोक मासा मरळ आली मित्रांनो पुढे आहे का आपल्याला छोटी साईजची, हातपावची भरण. हे अशी मरळ आहे मित्रांनो, हे अशी मरळ आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आपल्या व्हिडिओवर नवीन सबस्क्राईब करा अशी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे डोक मासा आपण सोडून देऊ खाली.